शरद मोहोळ याची हत्या झाली होती. गँगवॉरमधून झालेल्या या हत्या प्रकरणानंतर पुणे हादरलं होतं. या प्रकरणात पुणे पोलिसांनी आठ आरोपींना चोवीस तासात अटक केली होती. त्यानंतर तपासादरम्यान पंधरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये दोन वकिलांचा समावेश आहे. या खून प्रकरणात साहिल उर्फ मुन्ना पोळेकर, नामदेव कानगुडे हे मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात आहे. परंतु तपासात गँगस्टर गणेश मारणे हा मुख्य आरोपी असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर पुणे पोलीसही त्यांचा शोध घेत होते. गणेश मारणे याला अटक करण्यासाठी गेल्या पंचवीस दिवसांपासून पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. अखेर या प्रयत्नास यश आले. सिनेस्टाईल पाठलाग करत गणेश मारणे याला नाशिक रोडमधून अटक करण्यात आली आहे. त्याच्यासह तीन जणांना बेड्या ठोकण्यात आलाय. गणेश मारणे गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. गणेश मारणे तुळजापूर येथे गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पुणे पोलीस तुळजापुरात दाखल झाले, परंतु तो पुढे कर्नाटकला गेला. यामुळे गुन्हे शाखेचे दुसरे पथक कर्नाटकमध्ये पोहोचले, परंतु पुन्हा गणेश मारणे यानं पोलिसांना चकवा दिला. तो कर्नाटकमधून केरळमध्ये पसार झाला. त्यानंतर पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी ओडिशा राज्यात गेला. तेथून पुन्हा नाशिकमध्ये आला. पुणे पोलिसांना गणेश मारणे नाशिकमध्ये आल्याची टीप मिळाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी सापळा रचला. पुणे पोलीस गणेश मारणे याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते. तंत्रज्ञानाची मदत घेऊन त्याचा ठावठिकाणा शोधत होते. मग त्याचे लोकेशन ट्रेस झालं. त्यानंतर पोलिसांनी नाशिक येथून त्याचा पाठलाग सुरू केला. रस्त्यात तीन ट्रॅव्हल्स बसची तपासणी केली. अखेर मारणेसह त्याच्या साथीदारांना मोटारीतून जात असताना पकडले. पाठलाग करत त्यांना मोशी टोलनाक्याजवळ ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे.